लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळते. आपल्याला असं बघायला मिळतंय की जयंत आणि जान्हवी पार्टीमध्ये गेलेले असतात. तिथे जान्हवीला तिचा कॉलेजचा बेस्ट फ्रेंड शेखर भेटतो आणि तो तिला आग्रह करतो की ही सुंदर गाणं म्हणते तर हिने सगळ्यांसमोर एक गाणं म्हणावं. जयंत तिला म्हणतो की ते कॉलेजमध्ये गाणं वेगळं आणि पार्टीमध्ये गाणं वेगळं. तरीसुद्धा जान्हवीला खूप आग्रह केल्यामुळे जान्हवी गायला तयार होते आणि हे जयंतला अजिबात आवडत नाही, कारण की जान्हवीचं गाणं फक्त जयंतला एकट्यालाच ऐकायचं असतं आणि तिने इतर कोणासाठीही गाणं गाऊ नये अशी जयंतची इच्छा असते. परंतु शेखरच्या आग्रहाखातर जान्हवी गाणं गायला तयार होते आणि सगळेच जण जान्हवीचं खूप कौतुक करतात. हे ऐकून जयंतला खूप त्रास व्हायला लागतो. तो पटकन पार्टी संपवतो आणि जान्हवीला घरी घेऊन येतो. तिथे आल्यानंतर तो जान्हवीशी काहीच बोलत नाही आणि हे ऐकून जान्हवी खूप घाबरलेली असते. त्यानंतर जयंत जान्हवीला फोर्स करतो की तिनं आत्ता त्याच्यासाठी गाणं गायचं आहे. नंतर जान्हवी लगेच गाणं गायला तयार होते. त्यानंतर जयंत पुन्हा तिला म्हणतो की अजून एक गाणं तू माझ्यासाठी गायचं आहेस. असं करत करत तो तिला रात्रभर गाणं गायला मजबूर करत असतो आणि जान्हवी जयंतला विरोध करू शकत नाही. जयंत जान्हवीची मजा बघत असतो. तो म्हणतो की तू तिथे पार्टीमध्येच त्यांच्या आग्रहाखातर गाणं गायलीस ना, आता तू रात्रभर माझ्यासाठी गाणं गायचं. हे ऐकून जान्हवी खूप घाबरते आणि घाबरून घाबरून ती जयंत जसं म्हणेल तसं गाणं गात राहते आणि अचानक तिला खूप झोप येते आणि ती तिथेच सोफ्यावर पडून झोपून जाते आणि जयंतला तिची ही अवस्था बघून खूप मज्जा वाटत असते. तिची झोप झालेली नसते, त्यामुळे जान्हवीला अस्वस्थ वाटत असतं. तेवढ्यात तिला लक्ष्मीचा कॉल येतो आणि ती विचारते, बाळा कशी आहेस तू, तुझा आवाज असा का येतोय? आणि मग जान्हवीच्या तोंडात रात्रीचं जे घडलेला प्रकार आहे तो सांगायला जान्हवीचं तोंड उघडतं. परंतु जान्हवी विचार करते की जयंतची तक्रार आपण आत्ताच आईबाबांना करायला नको, तर आईला खूप टेन्शन येईल की त्यांची मुलगी सुखात नाही आहे, तर तिला जयंत खूप त्रास देतोय. तर जान्हवी असा जयंतचा जुलूम कधीपर्यंत सहन करणार आणि लक्ष्मी आणि निवासला जयंतचं हे खतरनाक रूप कधी पाहायला मिळणार हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्येच पाहायला मिळेल.